राजर्षी शाहू बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व इतर बांधव यांनी दिव्यांगांचा 5% ग्रामपंचायत निधी खर्च, घरपट्टी, तदनंतर रेशन कार्ड, संजय गांधी निराधार याबाबत काही त्यांनी उपोषणाची सांगता सुरुवात केलेली आहे. तर पिंपळगाव हरेश्वरच्या बाबतीत त्यांनी म्हटलेलं आहे की आम्ही 5% निधीच्या बाबतीत त्यांच्याकडे मागणी केली बा, त्यांनी दिलेलं नाही. तर आताच मी सरपंच पिंपळगाव हरेश्वर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी म्हटले की आमचे ग्रामपंचायत अधिकारी हे बाहेरगावी रजेवर गेलेले असल्यामुळे ते आल्यानंतर मी त्यांचा 5% निधीचा प्रश्न सोडून देईल. नंतर राहिला घरपट्टीचा जो विषय परिपत्रकानुसार जो असेल ते योग्य निर्णय घेतला जाईल. आणि जागेचा जो संदर्भ आहे घरकुलाच्या संदर्भातला, तर त्यांच्या गावात जागाही उपलब्ध नसल्यामुळे सरकारी जमीन त्या ठिकाणी जागा उपलब्ध व्हावी याबाबत त्यांनी प्रयत्न केलेले आहे. परंतु सदरचा विषय महाशय जिल्हाधिकारी यांच्याकडे असल्यामुळे त्यांच्याकडून जेव्हापर्यंत परवानगी मिळत नाही तेव्हापर्यंत आपण त्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा उपलब्ध करून देऊ शकत नाही.